Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक सतरामध्ये आज युतीने विराट शक्ती प्रदर्शन केलं. आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार सुजय विखे पाटील हे स्वतः प्रचाराच्या मैदानात उतरल्याने केडगावमधील राजकीय वातावरण पूर्णपणे बदलून गेलं. कायनेटिक चौक परिसरात काढण्यात आलेल्या भव्य रॅलीने विरोधकांचे धाबे दणाणले. भाजप राष्ट्रवादी युतीचे उमेदवार मयूर बांगरे, अश्विनी लोंढे, कमल कोतकर आणि मनोज कोतकर यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या या रॅलीत कार्यकर्त्यांचा आणि नागरिकांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. रॅलीच्या मार्गावर ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. राष्ट्रवादी आणि भाजपची ही युती अहिल्यानगर शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आहे. सोळा जानेवारीला जेव्हा निकाल लागेल तेव्हा शहराच्या इतिहासात कधीही मिळाले नाही इतके भूतो न भविष्यती बहुमत या युतीला मिळेल. अहिल्यानगरची जनता विकासाच्या बाजूने उभी आहे. आमदार संग्राम जगताप आणि सुजय विखे पाटील यांनी शहराच्या विकासाची मोठी जबाबदारी स्वीकारल्याचं जाहीर केलं. पुढील पाच वर्षात अहिल्यानगर शहराला पुणे आणि नाशिकच्या तोडीस तोड शहर बनवण्यासाठी मी आणि संग्राम जगताप कटिबद्ध आहोत, असा विश्वास माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला.
नाही नाही प्रचार फेरी चालू आहे आमची.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जनतेने जनतेच्या आशीर्वादाने मनोमनी आता लोकांनी ठरवलेलं आहे.
हो, तिथून.
भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसची ही युती ही अहिल्यानगर शहराच्या विकासासाठी आहे, ही अहिल्यानगर शहराचे प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी आहे. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपण पाहाल सोळा तारखेला जेव्हा निकाल लागेल, संपूर्ण स्पष्ट बहुमत अहिल्यानगर शहराच्या इतिहासामधलं भूतो न भविष्याचं बहुमत या युतीला मिळेल. आणि पुढचे पाच वर्ष अहिल्यानगर शहर हे नाशिक आणि पुण्याच्या तोडीस तोड मी आणि संग्राम जगताप आम्ही व्यक्तिगत जबाबदारी घेऊन ही जबाबदारी पार पाडणार हा विश्वास आम्ही नागरिकांना देतो आणि त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे. पाच नगरसेवक आमच्या युतीचे निवडून आलेले आहेत आणि जनतेच्या आशीर्वादाने स्पष्ट आणि पूर्ण बहुमत आम्हाला मिळेल हा विश्वास आम्हाला आहे.
एकंदरीतच केडगावचं राजकारण पाहता काय वाटतं, किती सीटं येतील?
आपण कधीही कुठल्याही सीटचं आकलन असं करत नाही, आकड्यावर कधी आम्ही अवलंबून नाही. आम्हाला विश्वास आहे की केडगाव मधले सर्व आठ जागा हे आमच्या युतीच्या निवडून येतील. आमचे उमेदवार हे सक्षम आहेत, उमेदवार हे अनुभवी आहेत आणि विशेषतः जेवढे कामं आम्ही आता करत आहोत उपनगरांमध्ये, मी अगोदरच घोषणा केलेली आहे आमदार संग्राम जगतापांच्या माध्यमातून की पुढच्या दोन वर्षामध्ये सगळे उपनगर, केडगाव असेल, बोलेगाव, नागापूर या सगळ्या उपनगरांना प्रत्येकी पन्नास कोटी रुपये देऊन पुढच्या दोन वर्षामध्ये सगळे उपनगरांचे प्रश्न हे संपवले जातील हा विश्वास मी या ठिकाणी सगळ्या उपनगरांना देतो. आणि मला विश्वास आहे की जे काम आमदारांनी केलेलं आहे, जे काम खासदारांनी म्हणून मी केलेलं आहे, महायुती सरकार, मुख्यमंत्री, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून जो विकास झालेला आहे, जनतेने तो विकास पाहिला आहे. आणि तुम्ही स्वतः पाहत असाल की कुठेही वातावरण असं वाटत नाही की कोणी प्रचार करतंय किंबहुना कोणी काही मुद्द्यावर प्रचार करतंय, मुद्दे राहिलेले विरोधकांकडे नाहीत आणि त्यामुळं मी ahilyanagar जनतेला विनंती करेल आपल्या माध्यमातून की एक हाती सत्ता आम्हाला द्या. भूतो न भविष्य असा ahilyanagarचा विकास जो काही मागच्या कालावधीमध्ये खासदार म्हणून मला करायचा होता तो आता मागे राहिला आणि आता नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही तो पूर्ण करणार आहोत.
पण विरोधक तर म्हणतायत की केडगावचं कोथरूड करू, तुम्ही म्हणताय मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे.
ते कोथरूडला आता तिकडे असल्यामुळे त्यांना कोथरूड सारखं करायची वाटत असेल तर त्यांचा प्रश्न आहे, त्याला मी काय करू शकत नाही. चला, thank you.
Mayur Kanhaiyalal Bangre Rashtrawadi Congress, Ashwini Sumit Londhe Rashtrawadi Congress, Kamal Jalinder Kotkar Bharatiya Janata party, Manoj Shankar Kotkar Bharatiya Janata party, आमदार संग्राम जगताप यांचे स्थानिक पकड आणि सुजय विखे पाटील यांचे वलय यामुळे प्रभाग सतरामध्ये महायुतीचे पारडे जड झालाय. यावेळी भाजप राष्ट्रवादी युतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी शुभम पाचारणे, ahilyanagar.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.